संतोष देशमुख हत्या प्रकरणी Aurangabad High Court आत क्रिमिनल रिट याचिका दाखल करण्यात आली. हत्या प्रकरणात तपासाला दिशा देण्यासाठी ही याचिका दाखल झाली. सर्व आरोपींना अटक करा या मागणीसाठी याचिका दाखल करण्यात आली. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी ही याचिका केली. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, या सगळ्या प्रकरणी आता क्रिमिनल रिट याचिका दाखल करण्यात आली, काय अपडेट्स मिळतात?
संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी ही याचिका दाखल केली आहे. महत्वाचं म्हणजे यात त्यांनी तपास योग्य रीतीने होत नाहीये आणि कारवाई योग्य रीतीने होत नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. सोबतच 9 डिसेंबरला अपहरण करून खून झाला, मात्र आजवर सगळ्या गुन्हेगारांना अटक झाली नाही, ही गंभीर बाब आहे. यात कोर्टाने दखल घेत योग्य आदेश पारित करावा असं या याचिकेत म्हणण्यात आलंय. तर या घटनेचा मास्टर माइंड आहे त्याच्याबाबत पुरवणीमध्ये कंप्लेंट दिलेली आहे. त्या वाल्मिक कराड यांना अजूनपर्यंत अटक झाली नाही, पोलीस त्यांना शोधू शकले नाही, त्यांच्यावर गुन्हे सुद्धा व्यवस्थित दाखल नाही, तर कुठले गुन्हे दाखल करावे अशी विनंती या याचिकेद्वारे करण्यात आलेली आहे. बीड जिल्ह्यात याआधी सुद्धा अनेक प्रकरणात राजकीय लोकांचा सहभाग होता असं या याचिकेत म्हणण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरनं तात्काळ हटवावं आणि हा तपास संपूर्णपणे निष्पक्ष व्हावा, त्यात कुठलाही राजकीय हस्तक्षेप असू नये याबाबत या याचिकेत प्रेयर करण्यात आली आहे, मागणी करण्यात आलेली आहे. दुपारी या याचिकेवर कदाचित सुनावणी येईल अशी शक्यता आहे. जी
नक्कीच विशाल, त्यामुळे सुनावणीमध्ये कोर्ट नेमकं काय म्हणतं हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं. धन्यवाद माहितीसाठी.